राजा बरच हो की शामना या माय के चोद, मामो तेरा बहिण के चोद बया तुम्ही आला काय तमाशा बघाय काय झाले सांगतरी जाती लोकं भी दुखते काय हां दाबू का अरे नर डबी दुखते काय हां दाबू का तू तो गा बेटे अगं सांगा आशुदी तुझ्याशिवाय कोण आहे त्याला समजून घ्यायचं दरवेळेस मीच घेते समजून मी आहे म्हणून राहिली हो